त्यांना तुम्ही बघायला पाहिजे ना. घोरपडे आहे का खाली?
आज गेले होते ते मंत्रालयात.
हे आता बावीस कोटीचं बिल आज मंजूर झालं आहे.
हो.
परत नऊ कोटीचंही आम्ही टाकलेलं आहे.
हो.
परत मंत्रालयातून पासष्ट कोटी पण येऊ लागले. जसं आता मी त्यांना सूचना दिल्या की तुम्ही आम्ही कसं काय करत होतो, जसं येईल तसं टाकत होतो. त्याच्यात काय होत होतं, जिल्ह्याकडून काही जानेवारीतले येत होते, काही आत्ताचे लगेच, काही लोक एफिशियंटली आत्ताचेच यायचं, म्हणजे मागच्या महिन्यातले पण येत होते. तर मी त्यांना सांगितलं की जे उशिराचे आहेत ते पहिले टाका सगळे, भले उशिरा आपल्याकडे आलेलं असू दे, भले म्हणजे फेब्रुवारीचा हा ती
हो. सुरुवातीचे
जानेवारी फेब्रुवारी.
अगोदर टाका.
ज्यांचे पेंडिंग बिल आहेत काही
हा म्हणजे आता जरी आपल्याकडे समजा उद्या मंत्रालयातून पैसे यायला उशीर लागले तर राहिले पाहिजे कुठले, ऑक्टोबरचेच राहिले तर सप्टेंबरचे सगळ्यांचेच राहिले, असं सूचना दिलेली आहे.
सगळ्यांचेच राहिले पाहिजे.
त्याप्रमाणे ते करतात.
म्हणजे आता हे अम,
बावीस कोटीचं बिल आलंय, नऊ कोटीचं पण टाकलंय पूर्ण, आणि मंत्रालयात अजून पासष्ट कोटी मागितलेले आहे.
हं.
ते पण रोज माणसं सगळ्या फाईलच्या मागं आहेत.
नाही, पण आता हे बावीस कोटीचं
तुमचं काम आम्ही युद्धपातळीवर करतो.
म्हणजे बावीस कोटीचं केव्हा जमा होईल?
झालं आज,
म्हणजे अकाउंटला केव्हा जमा होईल?
आज झालं, आज जातील पैसे अकाउंट, आज जातील. आता मी हेड हाऊसशीच बोललो,
हो, आणि ते भोकरदनचा विषय आहे.
भोकरदनशी बोललो. अरे.